आज आपण अशा सत्य घटना पाहणार आहोत ज्यामधील व्यक्तींनी आयुष्यात काही सामान्य वाटणारे निर्णय घेतले होते, पण त्याच निर्णयांनी त्यांच्या आयुष्याला आणि लाखो लोकांच्या आयुष्याला एक अर्थपूर्ण वळण मिळालं आणि जगामध्ये त्यांची एक ओळख निर्माण झाली. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, भयानक आणि रहस्यमय सत्य घटना स्टोरी रूपात पाहायला आवडतात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची स्टोरी. 17 जानेवारी 1977च्या दिवशी 36 वर्षाचा गॅरी गिलमोर युटा राज्यातल्या ड्रेपर नावाच्या गावात एका बंद पडलेल्या फॅक्टरीकडे चालत चालला होता. त्याच्या आजूबाजूला चारही बाजूंना गार्ड्स होते. त्याचं कारण म्हणजे सगळ्यांना वाटत होतं की गॅरी तिथून पळून जाईल, पण गॅरी मात्र एकदम शांत. तो कुठेच पळणार नव्हता. तो तर भरपूर दिवसांपासून या दिवसाची वाट पाहत होता. तो या गोष्टीसाठी संपूर्ण तयार होता. गॅरी सगळ्या गार्ड सोबत फॅक्टरीकडे चालायला सुरू झाला. सगळे फॅक्टरीपाशी पोचले. गॅरीने जसं आत पाऊल टाकलं तेव्हा त्यांनी पाहिलं फॅक्टरीमध्ये एकही वस्तू नव्हती. संपूर्ण रिकामी. ना कोणती मशीन, ना कुठला आवाज. फक्त एका कोपऱ्यात होती भिंतीला टेकून ठेवलेली एक खुर्ची. गॅरीला माहिती होतं त्याला त्या खुर्चीत बसायचंय. कुणी काही सांगायच्या आधीच तो चालत गेला आणि जाऊन शांतपणे त्या खुर्चीवरती बसला. जसा गॅरी खुर्चीवरती बसला तसे त्याच्यासोबत आलेल्या गार्ड्सने त्याची संपूर्ण हालचाल थांबवण्यासाठी त्याचे हातपाय खुर्चीला घट्ट बांधले. पण गॅरी काहीच बोलला नाही. तो फक्त समोर टक लावून बघत होता आणि ज्या दिशेला तो बघत होता तिथं काय होतं तर एक मोठं पडद्यासारखं कापड, जसं ते कुणीतरी खास गॅरीसाठी आणून ठेवलं होतं. गॅरीच्या लक्षात आलं होतं त्या पडद्यामागे कुठली तरी गोष्ट लपवण्यासाठी तो पडदा लावला गेलाय. त्या पडद्यावरती थोड्या थोड्या अंतरावरती 5-5 छोटे होल होते. जरी गॅरीला पडद्याच्या पलीकडचं बघता येत नव्हतं, पण त्याला माहिती होतं की त्या प्रत्येक होलच्या मागे पोलीस बंदूक घेऊन उभे आहेत.
कारण ही होती एक मृत्यू शिक्षा जी गॅरीनेच मान्य केली होती. हो, गॅरी एक खुनी होता. काही महिन्यापूर्वीच त्याला कायद्यानुसार मृत्यू शिक्षा दिली गेली होती. मीडियामध्ये सगळीकडं गॅरीबद्दल चर्चा झाली होती. त्याची आई आणि काही संघटनांनी प्रयत्न सुद्धा केले की गॅरीला मृत्यूदंड न देता आजीवन कारावास दिला जावा. पण गॅरी म्हणाला होता, नको, मला आयुष्यभर जेलमध्ये कुजायचं नाहीये. त्यामुळे त्यानेच मृत्यूदंडासाठी या फायरिंग स्क्वॉडची विनंती केली होती. गार्ड्सने गॅरीला खुर्चीला घट्ट बांधलं आणि ते तिथून बाजूला झाले. आता तिथं वकील आले. त्यांनी गॅरीला त्याचे अधिकार वाचून दाखवले आणि सर्वात शेवटी गॅरीला विचारलं गेलं, तुझी काही शेवटची इच्छा आहे का? गॅरीने सगळीकडे एक नजर फिरवली आणि म्हणाला, let's do it. वकिलांनी पडद्याकडे पाहून काहीतरी इशारा केला आणि सर्वजण गॅरीपासून लांब झाले. थोड्याच वेळात त्या पडद्यामागून बंदुका बाहेर आल्या आणि क्षणातच गोळ्यांच्या आवाजाने संपूर्ण शांतता भंग झाली. गॅरी संपला होता. पण थांबा, गोष्ट इथं संपलेली नाहीये. गॅरीच्या मृत्यूनंतर 10 वर्षांनी म्हणजे 1987 साली ऑरेगॉनमधल्या पोर्टलंड शहरात डॅन वायडन नावाचा एक मार्केटिंग एजन्सीचा मालक आपल्या टीम सोबत मीटिंग घेत होता. डॅनची स्वतःची जाहिरात एजन्सी होती आणि त्यांनी नुकताच एक छोटा नवीन ब्रँड क्लायंट म्हणून साईन केला होता. ब्रँड छोटा होता, पण त्यांना मोठं व्हायचं होतं. त्यांना जगामध्ये एक नाव करायचं होतं आणि डॅनची टीम त्यांना त्या दिशेने घेऊन जाणार होती. डॅनला माहिती होतं की हा ब्रँड जगामध्ये ओळख निर्माण करण्याची पात्रता ठेवतोय, पण काहीतरी कमी वाटत होतं. डॅन अशा मार्केटिंग कॅम्पेनचा विचार करत होता की जो या ब्रँडला जमिनीवरतून उचलून लोकांच्या घरापर्यंत पोहोचवल. डॅन विचार करत होता काय करता येईल की आपण या ब्रँडला एक वेगळी ओळख निर्माण करून देऊ शकाल. त्यांनी सगळ्यांशी भरपूर चर्चा केली. सगळे वेगवेगळ्या कल्पना सांगत होते, पण काहीच जमत नव्हतं. आणि त्या गोंधळातच डॅनच्या डोक्यात अचानक एक गोष्ट चमकली. तो सांगू नाही शकत त्याच्या डोक्यात हे अचानक का आलं, पण त्याच्या डोक्यात या गोंधळात अचानक गॅरी गिलमोरच्या मृत्यूदंडाच्या घटनेची गोष्ट आली होती.
डॅनला गॅरीच्या मृत्यूदंडाची बातमी आठवली होती. बातमी होती, गॅरीने मृत्यूदंडाच्या वेळी बोललेले शब्द होते, let's do it. आणि मग डॅनने भरपूर विचार करून गॅरीच्या ओळींमध्ये थोडा बदल केला आणि ती ओळ स्लोगन म्हणून या छोट्याशा ब्रँडच्या कॅम्पेनमध्ये वापरली. या स्लोगननी या कॅम्पेनला इतकं प्रसिद्ध केलं की या ब्रँडची विक्री दुप्पट वाढली. या कॅम्पेनमध्ये एक स्लोगन वापरलं गेलं होतं जे जगामध्ये सर्वात जास्त फेमस झालं आणि जे स्लोगन डॅनने गॅरी गिलमोरच्या शेवटच्या शब्दांमध्ये बदल करून या छोट्याशा ब्रँडसाठी तयार केलं होतं ते होतं जस्ट do it. आणि डॅनचा तो क्लायंट म्हणजेच त्या छोट्या ब्रँडचं नाव होतं Nike. 2009 साली एका रात्री 23 वर्षाचा क्रिस त्याच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी लंडनमधल्या मॅकडॉनल्ड्समध्ये आला होता. दुसऱ्या दिवशी क्रिसचा एक खूप महत्त्वाचा इंटरव्ह्यू होता, त्यामुळे ही भेट त्याच्यासाठी जरा विशेषच होती. आता मॅकडॉनल्ड्स म्हणजे काही खास ठिकाण नव्हतं. भरपूर गर्दी, आवाज आणि गोंधळ असलेलं हे ठिकाण नक्कीच रोमॅन्टिक ठिकाण नव्हतं. पण क्रिस जवळ त्याच्या परिस्थितीनुसार इतकेच पैसे होते. त्याची परिस्थिती जरा नाजूकच होती, त्यामुळे त्याला काहीतरी नोकरी करायची होती. पण उद्याच्या इंटरव्ह्यू पूर्वी त्याला थोडा वेळाचा आनंद घेऊन रात्री इंटरव्ह्यूसाठी तयारी करायची होती. क्रिसने एकदम हसऱ्या चेहऱ्याने पण थोड्या नाराजीमध्ये मैत्रिणीकडे पाहून तिला विचारलं, ही जागा ठीक वाटतीये ना तुला? ती पण समजूतदार होती. ती म्हणाली, काही हरकत नाही, सुंदर ठिकाण आहे. ते दोघं रांगेत उभे राहिले. ऑर्डर दिली, जेवण पण घेतलं. पण सगळीकडे बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्यांना बसण्यासाठी टेबलच नव्हता. सगळे टेबल भरलेले होते. मग त्यांना शोधल्यानंतर एक टेबल सापडला. त्या टेबलवरती एकटाच माणूस बसलेला होता आणि त्यांच्या समोर दोन मोकळ्या खुर्च्या होत्या. क्रिस गेला आणि त्यांनी त्या माणसाला विचारलं, तुमच्या जवळ बसलं तर चालेल का? आम्ही जेवण करून लगेच इथून निघून जाऊ. तो माणूस म्हणाला, "ओ बसा ना, काही हरकत नाही." ते दोघं त्या टेबलवरती बसले. क्रिस आणि त्याची मैत्रीण जेवता जेवता गप्पा मारत होते. पण क्रिसच्या डोक्यात एकच चालू होतं, म्हणजे उद्याच्या इंटरव्ह्यूमध्ये काय होईल.
डोक्यामध्ये विचार होते, जेवणात लक्ष नव्हतं. पण तेवढ्यात त्याच्या लक्षात आलं, समोर बसलेला तो माणूस त्याच्या मैत्रिणीकडं एकटक बघत बसलाय आणि ते बघणं नक्कीच चुकीचं होतं हे क्रिसला जाणवलं. हळूहळू तो समोर बसलेला व्यक्ती क्रिसच्या मैत्रिणीकडे बघून काहीही बडबडायला सुरू झाला. तो तिच्याकडे बघून बोलत होता, तू कशी दिसतीयस, कशी बोलतीयस. क्रिस गोंधळून गेला होता. हे काय झालं अचानक? त्याला लक्षात येत नव्हतं की आपलं लक्ष नसताना या दोघांमध्ये काय वाद झाला का किंवा काही चुकीचं घडलं का. पण त्याच वेळी तो माणूस क्रिसच्या मैत्रिणीकडे बघून बोलला, तू किती कुरूप दिसतेस. आता क्रिसला सुचत नव्हतं. तो विचार करायला लागला की मी हे फक्त बसून सहन नाही करू शकणार. क्रिसने संपूर्ण आयुष्यात कुणाशी भांडणं केली नव्हती, पण तो पटकन उभा राहिला आणि त्या माणसाला म्हणाला, उभा राहा, तुला भांडणच करायचीत ना. पण समोरचा व्यक्ती जसा उभा राहिला तसा क्रिसला लक्षात आलं, आपल्याकडून मोठी चूक झाली. क्रिसची उंची जवळपास 5 फूट 8 इंच होती आणि जो समोर बसलेला व्यक्ती खुर्चीत बसलेला असल्यामुळं क्रिसला वाटलं नव्हतं तो इतका उंच असेल. जेव्हा तो व्यक्ती क्रिस समोर उभा राहिला तेव्हा क्रिस त्याच्या समोर एकदम लहान वाटत होता. पण क्रिस घाबरला नव्हता. त्याला या व्यक्तीला उत्तर द्यायचंच होतं. क्रिसने वरती त्या व्यक्तीकडं बघितलं आणि जोरात बुक्क्या मारायला हात फिरवायला सुरू केलं. पण तेव्हा त्या उंच व्यक्तीने क्रिसला पकडून त्या मॅकडॉनल्डमध्ये सगळ्यांसमोर भरपूर मारलं. आजूबाजूच्या लोकांनी भांडणं सोडवली. ती व्यक्ती निघून पण गेली. पण क्रिसला लाज वाटली होती. त्यांनी त्या मैत्रिणीला तिच्या समोर मार खायला लागल्यामुळं शर्मेने त्या घटनेबद्दल माफी मागितली. दोघं मॅकडॉनल्डमधून बाहेर पडले आणि दोघं त्यांच्या त्यांच्या मार्गाला लागले. दुसरा दिवस उजाडला. सकाळी क्रिस इंटरव्ह्यूला जाण्यासाठी आवरत होता. तो बाथरूममध्ये गेला आणि त्याने जसं आरशात बघितलं तसं त्याच्या लक्षात आलं, त्याच्या एका डोळ्याच्या आजूबाजूला संपूर्ण काळं निळं झालं होतं. क्रिसला लक्षात आलं होतं, आपण अशा अवतारामध्ये इंटरव्ह्यूला गेलो तर आपलं काय होणार आहे. पण त्यांनी ठरवलं, काही होऊ दे, आपण इंटरव्ह्यूला जायचंच. इंटरव्ह्यू सुरू झाला. सगळेजण त्याच्या काळ्या झालेल्या डोळ्याकडे बघत होते, पण त्याला डोळ्याबद्दल कुणीच काही विचारलं नव्हतं. क्रिसची अपेक्षा होती की त्यांनी विचारावं की तुझ्या डोळ्याला काय झाले, जेणेकरून काहीतरी छोटं कारण देऊन त्यांना काही गैरसमज झाला असेल तर तो दूर होईल. पण त्यांनी काहीच विचारलं नव्हतं. या गोष्टींनी क्रिसला गोंधळात टाकलं होतं. त्याला वाटत होतं सगळे असं विचार करतायत की हा नक्कीच भांडणं आणि वाद घालणारा वाया गेलेला तरुण आहे. क्रिसने जेवढा चांगला इंटरव्ह्यू देता येईल तेवढा चांगला द्यायचा प्रयत्न केला, पण तो मनातून कुठं ना कुठं घाबरलेला होताच की आपलं काही नाही होणार, आपली ही पण नोकरी गेली. पण आश्चर्य म्हणजे त्याला काही दिवसांनी कॉल आला, त्याला जॉब मिळाला होता. आणि त्याला हे जॉब मिळण्याचं कारण होतं ते म्हणजे त्याचा काळा निळा झालेला डोळा. हो, खरं तर हा जॉब इंटरव्ह्यू नव्हता, तर होतं एक ऑडिशन, जे नवीन येणाऱ्या एका वेब सिरीजच्या मुख्य भूमिकेसाठी घेतलं गेलं होतं. आणि क्रिस ज्या पात्रासाठी हे ऑडिशन द्यायला आला होता ते कॅरेक्टरच असं होतं की जे सारखं कुठल्या ना कुठल्या भांडणामध्ये पडायचं. आणि क्रिस ऑडिशनमध्ये तसाच दिसत होता जो भांडण करण्यात सक्रिय आहे. त्यांना त्याचा तो अवतार आणि डायलॉग डिलिव्हरी करण्याची पद्धत एकदम कॅरेक्टरला शोभल अशी वाटली होती. त्यांना असं वाटलं होतं हाच आपला हिरो आहे जो एकदम व्यवस्थित आपल्याला हवं असलेलं कॅरेक्टर साकारू शकल. आणि त्यामुळं त्याला ह्या वेब सिरीजमध्ये मुख्य भूमिकेचं काम मिळालं होतं. तर ही वेब सिरीज संपूर्ण जगामध्ये सर्वात जास्त पाहिली गेलेली वेब सिरीज ठरली आणि या वेब सिरीजने क्रिसला गोल्डन ग्लोब अवॉर्ड आणि एमी अवॉर्ड सुद्धा मिळवून दिले. आज क्रिस ओळखला जातो ते म्हणजे किट हॅरिंग्टन नावाने. क्रिसने भूमिका साकारली होती जॉन स्नोची आणि त्या फेमस वेब सिरीजचं नाव होतं गेम ऑफ थ्रोन्स. चला, आजच्या पुरते इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे बेल आयकॉनवरती क्लिक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.